नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 12वीच्या बोर्ड एक्झामसाठी फक्त 15 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि या 15 दिवसामध्ये मॅथ्सचा पूर्ण सिलेबस कव्हर करणं हे अशक्य आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते पूर्णपणे चुकीचे आहे. जर तुम्ही योग्य प्लॅन फॉलो करत असाल तर शेवटच्या 15 दिवसात अभ्यास करून पण 60+ मार्क आपण घेऊ शकतो. फक्त त्यासाठी तुम्हाला योग्य प्लॅनची गरज असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तोच प्लॅन सांगणार आहे की जेणेकरून शेवटच्या राहिलेल्या 15 दिवसात तुम्ही काय स्ट्रॅटेजी फॉलो करायची, नक्की कन्सेप्ट कोणत्या चॅप्टरच्या महत्वाच्या आहेत आणि कोणत्या चॅप्टरला वेटेज जास्त द्यायचं आहे आणि तुमचा सिलेबस कुठं जास्त कमी वेळात हा कव्हर होणार आहे, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला वेळ न वाया घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जे काय 15 दिवस आहेत तर त्या 15 दिवसांना आपण 4 स्लॉट मध्ये डिवाइड करतोय. मग ते चार स्लॉट कोणते असणार आहेत तर ते चला बघूया. बघा, पहिला स्लॉट असणार आहे पहिल्या 5 दिवसांचा, म्हणजे डे 1 टू डे 5 पर्यंतचा हा पहिला स्लॉट असणार आहे. या पहिल्या 5 दिवसांमध्ये आपण स्कोरिंग चॅप्टर्स जे आहेत, इंटिग्रेशन असेल, डेरिव्हेशन असेल, ज्या चॅप्टरला किंवा ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन्स आहे बघा, मग ज्या चॅप्टरला तुम्हाला जास्त वेटेज असणार आहे असे स्कोरिंगचे चॅप्टर पहिल्या 5 दिवसांमध्ये आपण करणार आहे. त्याच्यानंतरचा दुसरा स्लॉट असणार आहे ते डे 6 टू डे 10 पर्यंतचा. इथं काय करणार आपण मीडियम चॅप्टर्स घेणार आहोत. मग मीडियम चॅप्टर्स म्हणजे काय, जे कमी मार्कांना ज्याला वेटेज कमी असणार आहे किंवा ज्या चॅप्टरला तुम्हाला खूप कमी वेळ दिला तर तिथं आपण जास्त स्कोअर करू शकणार आहे. उदाहरणार्थ LPP chapter तुम्हाला 3 मार्कसाठी फक्त येतो. LPP म्हणजेच काय असणार आहे, लिनियर प्रोग्राम आहे. मग हा चॅप्टर तुम्हाला 3 मार्काला येणार आहे. मग असे चॅप्टर्स काय करणार आपण डे 6 टू डे 10 पर्यंतचे जे मीडियम चॅप्टर्स आहेत तर ते घेणार आहे. त्याच्यानंतर डे 11 टू डे 13 पर्यंत फुल रिव्हिजन करायची, म्हणजे जेवढे काय तुमचे पार्ट 1 आणि पार्ट 2 दोन्हीचे मिळून जेवढे चॅप्टर्स असणार त्याचे फुल रिव्हिजन करणार आहे. त्याच्यानंतर फुल लेंथ टेस्ट सॉल्व्ह करायची. फुल लेंथ टेस्ट म्हणजे काय की जे तुम्हाला पूर्ण मार्काचे पेपर असणार आहे, जसं तुम्ही बोर्डला पेपर देता तसे जे एक्झाम्समध्ये सोडवत असता अशी टेस्ट तुम्हाला द्यायची. एका जागी बसून तुम्ही ती टेस्ट देणार आहे, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स पण बिल्डअप होईल. तुम्हाला एका जागी बसून पेपर लिहिण्याची आणि टेन्शन असेल, प्रेशर असेल तर ते हँडल करायची तुम्हाला सवय आत्तापासून होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला बोर्डच्या एक्झामला बसल्यानंतर तिथं तिथं बोर्डच्या एक्झामची तुम्हाला भीती वाटणार नाही. प्लस ह्या 11 ते 13 मध्ये काय करायचं, PYQ solve करायचे. मग PYQ काय म्हणजे काय की प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स असतात, जे बोर्डचे लास्ट इयरला येऊन गेलेले पेपर्स मधले क्वेश्चन्स असतील किंवा जे रिपीटेड क्वेश्चन्स आहेत. आता 1-2 पार्टवरचे क्वेश्चन, डेरिव्हेशन, इंटिग्रेशनचे क्वेश्चन्स असतात, ते मोस्ट रिपीटेड झालेले क्वेश्चन्स असतात. असे क्वेश्चन्स तुम्हाला 11 ते 13 मध्ये सॉल्व्ह करायचे. आणि शेवटचा स्लॉट राहतोय तो 14 आणि 15चा.
या 14 आणि 15 मध्ये आपल्याला लाईट रिव्हिजन करायची. मग लाईट रिव्हिजन म्हणजे काय, तिथे तुम्ही फॉर्म्युले तुमचे लर्न करणार आहात, जे कोणत्या मिस्टेक्स तुमच्या झालेल्या पहिल्या 10 दिवसांमध्ये, तर त्या 10 दिवसांमध्ये मिस्टेक कोणत्या टॉपिकवर झालेल्या त्या फक्त मिस्टेक परत होऊ नयेत म्हणून तुम्ही काळजी घेणार आहात. आणि दुसरी गोष्ट, 14 आणि 15 ह्या दिवसांमध्ये 2 दिवसांमध्ये नवीन तुम्हाला काहीच करायचं नाही, नवीन तुम्ही काही शिकणार नाही किंवा नवीन रेफरन्स बुक पण रेफर करायचं नाही. या 2 दिवसात तुमचा फक्त तुम्हाला कॉन्फिडन्स बिल्ड करायचा की हा तुम्ही देऊ शकताय आणि तुमचा तेवढा अभ्यास झालेला आहे. त्यामुळे या 2 दिवसांमध्ये वेगळं काही करायचं नाही आणि तुमचा कॉन्फिडन्स फक्त बिल्डअप करायचा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही एक्झामसाठी कमी दिवस राहिलेले असतात त्यावेळेस तुम्ही एक महत्त्वाची चूक करता आणि ते सगळेच विद्यार्थी करतात. ती चूक म्हणजे काय, तर तुम्ही एकमेकांसोबत कम्पेअर करता. तर आता हे शेवटचे 15 दिवस राहिलेले तर हे खूप महत्त्वाचे दिवस आहेत तुमच्यासाठी, त्यामुळे तुम्ही कोणाशीच कंपॅरिझन करू नका. तुमची स्पर्धा ही तुमच्या सोबत असणार आहे. आज जर तुम्हाला एखाद्या पेपरमध्ये तुम्ही पेपर सॉल्व्ह केला तर त्या पेपरमध्ये जर तुम्हाला 50 मार्क्स पडलेले असतील तर उद्याची तुमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे, ते 50चे मार्क्स तुम्हाला 60 पर्यंत न्यायचे. पण तुम्ही कंपॅरिझन करणार नाही, तुमची स्पर्धा ही फक्त तुमच्यासोबत ठेवायची आणि तुमचा कोणत्याही लेवलला कॉन्फिडन्स तुमचा लूज झाला नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. आता तुम्ही दिवसभरात मॅथ्ससाठी किती वेळ देणार आहे, तर कमीत कमी तुम्हाला मॅथ्ससाठी आता ह्या शेवटच्या 15 दिवसात 2.5 ते 3 तास हा तुम्हाला वेळ द्यायचा. मग मी दिवसाचा डेली तुमचा टाइम स्लॉट असणार आहे तर तो पण स्प्लिट केलेला आहे, तर तो मी देताना तुम्हाला 2.5 तासाचा असा टाइम दिलेला आहे, तर तुमच्या हिशोबानं तुम्ही तो टाइम इन्क्रीज पण करू शकता आणि डिक्रीज पण करू शकता. पण माझ्या मते तुम्हाला दररोज दिवसाला 2.5 ते 3 तास हे मॅथ्ससाठी देणं गरजेचं आहे. मग आता हा जो 2.5 तासाचा टाइम स्लॉट आहे तर तो मी स्प्लिट कसा केला बघा. पहिला जो आहे तो 1 तासाचा टाइम स्लॉट मॉर्निंगला ठेवलेला आहे आणि मॉर्निंगमध्ये काय करायचं तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करायचे. मग आता मॉर्निंगमध्येच का, तर सकाळी सकाळी तुम्ही फ्रेश माइंडनं तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करू शकताय. म्हणजे जो चॅप्टर घेतलाय, सपोज लॉजिक चॅप्टर घेतलेला आहे तर लॉजिक मधला ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या तो तुम्ही मॉर्निंगला सॉल्व्ह करणार आहेत, मॉर्निंगला कन्सेप्ट सगळ्या तुमच्या क्लिअर करणार आहेत, जेणेकरून तुमचा तिथं फायदा होईल आणि सकाळी सकाळी रिडिंग केल्यामुळं, सकाळच्या कन्सेप्ट क्लिअर केल्यामुळं ते तुम्ही विसरणार नाही. आता नंतरचा टाइम स्लॉट असणार आहे 1 तासाचा, तर तो आफ्टरनूनचा असणार आहे. मग आफ्टरनूनला काय होतं, तुमचा लोड आल्यामुळं जर थोडंसं तुम्हाला अनइझी वाटत असतं त्यावेळेस तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करण्यापेक्षा त्यावेळेस जर एक्झाम्पल जर सॉल्व्ह केले तर एक्झाम्पल सॉल्व्ह केल्यामुळं तुम्ही माइंड फ्रेश होतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला ह्या एका तासामध्ये तुम्हाला एक्झाम्पल्स आणि PYQ solve केल्यामुळे तुमच्या त्या लक्षात राहणार आहे. मग आता PYQs किंवा एक्झाम्पल सॉल्व्ह करताना कसे सॉल्व्ह करणार आहेत, तर भरपूर विद्यार्थी काय करतात की क्वेश्चन हा वाचतात आणि तो वाचल्यानंतर एखादा रेफरन्स बुक असेल किंवा इंटरनेटवर त्याचा अँसर घेतात आणि अँसर फक्त डोळ्याकडून घालतात आणि त्याच्यानंतर डायरेक्ट दुसरा क्वेश्चन घेतात. तर आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करताना पेन आणि पेपर घेऊन एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे. स्वतः तुम्ही फक्त एकदा क्वेश्चन वाचणार आहे, तो क्वेश्चन वाचून झाल्यानंतर तो क्वेश्चन स्वतः सॉल्व्ह करणार पेन आणि पेपर घेऊन. मग जिथं कुठं ज्या स्टेपला तुम्ही अडत होता किंवा ज्या स्टेपपासून तुम्हाला आन्सर नाही समजत आहे, तर तिथून तुम्ही रेफरन्स म्हणून एखाद्या साईटवर किंवा एखाद्या गाईडचा तुम्ही यूज करू शकता. कारण मॅथ्स हा तुम्हाला प्रॅक्टिसने जमणार आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढी जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढी जास्त तुम्हाला फायदा बोर्ड एक्झामला होणार आहे. आता नंतरचा लास्टचा टाइम स्लॉट असणार आहे तो 30 मिनिटांचा असणार आहे. ते 30 मिनिट कुठले असणार आहेत, तर नाईटचे 30 मिनिट असणार आहे. झोपायला जाण्याच्या आधीचा जो अर्धा तास असणार आहे त्या अर्धा तासामध्ये तुम्हाला काय करायचंय, तर जे काय तुम्ही दिवसभर केलेले असणार आहे त्याची रिव्हिजन करायचे. त्याच्यानंतर जो चॅप्टर तुम्ही दिवसा घेतला होता तर त्या चॅप्टरला तुम्हाला काय करणार आहे, तर त्या चॅप्टरमध्ये जे काय फॉर्म्युले आलेले आहेत तर ते फॉर्म्युले तुम्हाला रिवाइज करायचे. त्याच्यानंतर दिवसभरात ज्या काय मिस्टेक्स तुमच्या झालेल्या, ज्या काय तुम्ही चुका केल्या होत्या दिवसभरात, तर त्या मिस्टेक तुमच्या कशामुळे झालेल्या, एखाद्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला फॉर्म्युलामुळे चुकलं असेल एक्झाम्पल, किंवा एखाद्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला त्या एक्झाम्पलचा मिनिंग नाही समजला, अशा तुमच्या ज्या मिस्टेक्स आहेत तर त्या मिस्टेक्स लिहून काढायच्या आणि त्या मिस्टेक्स आपण कशा ओव्हरकम करू शकतो, तर हे फक्त स्वतःचा प्लॅन फक्त रेडी करायचा. आता हे मी तुम्हाला सांगितलं, 15 दिवसाची स्ट्रॅटेजी सांगितली, 15 दिवसांमधला प्रत्येक दिवसाचा हा टाइम स्लॉट मी तुम्हाला सांगितलाय. आता प्रत्येक दिवशी तुम्ही कोणता चॅप्टर घ्यायचा आणि कोणता चॅप्टरवर आपल्याला जास्त वेटेज द्यायचं तर हे आपण आता बघूया. आता बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला 2 चॅप्टर्स रिव्हिजन करायचे. 2 चॅप्टर कोणते असणार आहेत, तर पहिला चॅप्टर बघा लॉजिक आणि दुसरा आहे तो ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन्स. दोन्ही चॅप्टर तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत. मग लॉजिक चॅप्टर हा फॉर्म्युला बेस्ड चॅप्टर आहे, तिथं तुम्हाला फॉर्म्युले माहिती असणं गरजेचं आहे, तर ते तुम्हाला फॉर्म्युले व्यवस्थित लर्न करायचं. क्वेश्चन कसे येतात ह्याच्यावर, कन्स्ट्रक्ट the truth table, तुम्हाला ट्रूथ टेबल कन्स्ट्रक्ट करायला येणार आहे, किंवा 2 स्टेटमेंट दिलेले असतील त्या 2 स्टेटमेंटला कंबाईन करायला असणार आहे. त्याच्यानंतर सर्किट डायग्रामवर हा महत्वाचा क्वेश्चन येतो, दरवर्षी हा रिपीट झालेला क्वेश्चन असतो, मग हे क्वेश्चन तुम्हाला व्यवस्थित करायचे. त्याच्यानंतर दुसरा चॅप्टर आहे बघा ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन्स. मग ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन्स मध्ये काय काय महत्वाचं आहे, तर प्रिन्सिपल सोल्युशन फाइंड करायला महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पर्टिक्युलर सोल्युशन असेल, जनरल सोल्युशन असेल, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. किंवा 4 क्वाड्रंट्स येतात ट्रिग्नोमेट्रीमध्ये, मग कोणत्या क्वाड्रंटमध्ये कोणता थिटा हा पॉझिटिव्ह असतो, कोणत्या क्वाड्रंटमध्ये निगेटिव्ह असतो, ते माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर साइन रूल आहे, कोसाइन रूल आहे, प्रोजेक्शन रूल आहे. त्याच्यानंतर एरिया फाइंड करण्यासाठीचा जो फॉर्म्युला आहे तर ते माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे, ते लागणार आहे. त्याच्यानंतर इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे जे काय फॉर्म्युले आहेत तर ते तुमचे पाठ असणं गरजेचं आहे. हा झाला पहिल्या दिवसासाठी. पहिल्या दिवसासाठी तुम्ही 2 चॅप्टर घेतलेले आहेत, पहिला आहे तो लॉजिक आणि दुसरा तो ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन्स. आता दुसऱ्या दिवशी काय करणार आहे, दुसऱ्या दिवशी पण सेम तसंच 2 चॅप्टर्स घ्यायचे आहेत. पहिला चॅप्टर असणार मॅट्रायसेस आणि दुसरा चॅप्टर असणार आहे पेअर ऑफ स्ट्रेट लाईन्स. मग मॅट्रायसेस मध्ये काय महत्वाचं आहे, मॅट्रिक्स कशाला म्हणतात ते माहिती असणं गरजेचं आहे. डिटर्मिनंट तुम्हाला फाइंड करता आला पाहिजे, मॅट्रिक्सची ऑर्डर फाइंड करता आली पाहिजे, रो कॉलम तो दोन्हीचं कॉम्बिनेशन घेता आलं पाहिजे.
त्याच्यानंतर इनव्हर्स काढण्यासाठी हा मोस्ट रिपीटेड क्वेश्चन आहे बघा, इनव्हर्स फाइंड करायला. मग इनव्हर्स फाइंड करायला दोन टाइप्स असतात, दोन मेथड्स असतात. दोन मेथडनं आपण इनव्हर्स फाइंड करू शकतो. रो ट्रान्सफॉर्मेशन, कॉलम ट्रान्सफॉर्मेशन हे तुम्हाला जमलं पाहिजे. मायनर फाइंड करायला, को फॅक्टर फाइंड करायला, हे तर हे फॉर्म्युलेच आहेत सगळे. फॉर्म्युले तुमचे व्यवस्थित पाठ असतील तर एकही मार्क तुमचा इथं जात नाही. नंतरचा दुसरा चॅप्टर आहे बघा, पेअर ऑफ स्ट्रेट लाईन्स. मग पेअर ऑफ स्ट्रेट लाईन मध्ये स्ट्रेट लाईनचं जनरल इक्वेशन काय असतं? एखादा जर क्वेश्चन दिलेला असेल तुम्हाला स्ट्रेट लाईनचं इक्वेशन फाइंड करा, तर तुम्हाला इक्वेशन फाइंड करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर स्लोप फाइंड करायला तुम्हाला जमला पाहिजे. एखादी लाईन दिली, परपेंडिक्युलर लाईन असेल तर त्याच्यासाठी स्लोप काय येतो, लाईन जर दोन्ही पॅरलल्स असतील तर त्यांचा स्लोप काय येतो, हे इथं माहिती असणं गरजेचं आहे. हे तुम्हाला महत्वाच्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असणं गरजेचं आहे आणि त्या कन्सेप्ट ह्या 10 ते 15 दिवसात तुमच्या होऊ शकतात आणि त्याच्यावर तुम्हाला 60+ हे मार्क तुम्ही मिळवू शकता. तिसऱ्या दिवशी आता तुम्हाला एकच चॅप्टर घ्यायचा आहे आणि तो असणार आहे डिफरन्सिएशन. एकच चॅप्टर का घेतोय आपण? तर डिफरन्सिएशन जर तुम्हाला जमत असेल तर तुम्हाला ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्हला वेळ लागत नाही आणि डिफरन्सिएशन आणि इंटिग्रेशन हे चॅप्टर जरा वास्ट आहेत, त्यामुळे आपण तिसऱ्या दिवशी पण एकच चॅप्टर घेतोय, चौथ्या दिवशी एकच घेतोय आणि पाचव्या दिवशी पण आपण एकच चॅप्टर घेणार आहे. फक्त त्याच्या कन्सेप्ट क्लिअर करणं तुम्हाला गरजेचं आहे. आता भरपूर विद्यार्थी काय मिस्टेक करतात तर ते डिफरन्सिएशन आणि इंटिग्रेशन सारखे चॅप्टर आहेत ते स्किप करतात. जर तुम्ही हे दोन महत्वाचे चॅप्टर जर स्किप करत असाल तर तुमचा स्कोअर हा खूप कमी येणार आहे. त्यामुळे ही चूक बिलकुल करू नका की इंटिग्रेशन आणि डेरिव्हेशन हे चॅप्टर तुम्ही स्किप करायचे बिलकुल नाहीत. मग आता पहिल्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी बघा आपण कोणता चॅप्टर घेतोय तर डिफरन्सिएशन. मग डिफरन्सिएशन मधलं काय काय महत्वाचं असणार तुम्हाला? फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह तुम्हाला फाइंड करता आला पाहिजे, सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह फाइंड करता आला पाहिजे, तुम्हाला nth order derivative पण फाइंड करता आला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं काय, इम्प्लिसिट फंक्शन. इम्प्लिसिट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह तुम्हाला फाइंड करता आला पाहिजे, इनव्हर्स फंक्शनचा तुम्हाला डेरिव्हेटिव्ह जमला पाहिजे. त्याच्यानंतर बघा U into V rule, U V rule आहे, प्रोडक्ट रूल आहे, तर तो तुमचा व्यवस्थित येणं गरजेचं आहे. तुमचे फॉर्म्युले पाठ असले तरी कॅल्क्युलेशन्स करताना भरपूर वेळा मिस्टेक होतात, तर त्या मिस्टेक तुम्हाला अवॉइड करायच्या, तेवढ्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. जेवढी जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल ह्या एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याची, तेवढे जास्त तुमचे कॅल्क्युलेशन्स हे फास्ट होणार आहेत. त्याच्यानंतर बघा चौथ्या दिवशी तुम्ही चॅप्टर घेणार आहे ऍप्लिकेशन्स ऑफ अ डेरिव्हेटिव्ह. मग जर तुमचा डेरिव्हेशन चॅप्टरच्या कन्सेप्ट क्लिअर असतील, डेरिव्हेशन चॅप्टर मधले फॉर्म्युले तुमचे क्लिअर असतील, तर ऍप्लिकेशन ऑफ अ डेरिव्हेटिव्हला वेळ लागत नाही, कारण हे दोन्ही चॅप्टर इंटर रिलेटेड आहेत. मग ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह आहेत तर त्याच्यावर क्वेश्चन्स कुठे येतात तुम्हाला, तर 3 ते 4 मार्कचे जे क्वेश्चन्स असणार आहेत तर तिला म्हणजे सेक्शन सी आणि सेक्शन डी मध्ये वर्ड प्रॉब्लेम जास्त करून येतात तुम्हाला ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये. मग तिथं काय फाइंड महत्वाचं असणार बघा, मॅक्झिमम फाइंड करायचं, मिनिमम फाइंड करायचं, एखाद्या फंक्शनची मॅक्झिमम व्हॅल्यू किती येऊ शकते, मिनिमम व्हॅल्यू किती येऊ शकते, असे क्वेश्चन्स येतात. मोस्टली ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये 3 ते 4 मार्कचे जे क्वेश्चन्स असणार सेक्शन सी आणि सेक्शन डी मध्ये, तर तिथेच तुम्हाला जास्त करून क्वेश्चन्स येतात.
आता पाचव्या दिवशी इंटिग्रेशन बघतोय आपण. इंटिग्रेशनचे पण दोन पार्ट्स पडतात, डेफिनेट इंटिग्रेशन आणि इनडेफिनेट इंटिग्रेशन. हे दोन्ही चॅप्टर्स तुम्हाला तो एका दिवशी करायच्यात, म्हणजेच पाचव्या दिवशी तुम्ही इंटिग्रेशनचे डेफिनेट इंटिग्रेशन आणि इनडेफिनेट इंटिग्रेशन हे करणार आहे. जसं तुम्ही डेरिव्हेशन मध्ये पाहिलेलं की डेरिव्हेशनचे फॉर्म्युले महत्वाचे असतात, तसेच इंटिग्रेशनचे पण फॉर्म्युले महत्वाचे असतात. आणि डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन हे एकमेकांच्या अपोजिटमध्ये येतात, त्यामुळे भरपूर वेळा कन्फ्युजन होतं. त्यामुळे डेरिव्हेशन आणि इंटिग्रेशन मधला फरक समजून घ्या आणि दोन्हींचे एक्झाम्पल जेवढे प्रॅक्टिस तुम्ही कराल तर तेवढे जास्त तुमचा स्कोअर वाढणार आहे. त्याच्यानंतर सहाव्या दिवशी घेतो आपण ऍप्लिकेशन ऑफ डेफिनाइट इंटिग्रेशन. जसं डेरिव्हेशन मध्ये डेरिव्हेशन आणि ऍप्लिकेशन ऑफ अ डेरिव्हेटिव्ह एकमेकांना इंटर रिलेटेड होते, तसेच हे दोन्ही चॅप्टर सुद्धा इंटिग्रेशन आणि ऍप्लिकेशन ऑफ इंटिग्रेशन हे दोन्ही चॅप्टर एकमेकांना इंटर रिलेटेड असणार. म्हणजे एक चॅप्टर जर तुम्हाला समजलेला असेल तर बाकीचे तीन चॅप्टर तुमचे एका वेळेस कव्हर होणार आहेत. जसं डेरिव्हेटिव्ह मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं वर्ड प्रॉब्लेम जास्त करून येतात, तसंच ऍप्लिकेशन ऑफ डेफिनेट इंटिग्रेशन मध्ये तुम्हाला एरिया फाइंड करण्यासाठी क्वेश्चन्स येतात, ते पण वर्ड प्रॉब्लेमचे जास्त करून तुम्हाला क्वेश्चन्स येतात. आणि हे क्वेश्चन जर व्यवस्थित केलेले असेल तर 4 मार्क तुमच्या हातचे असतात, त्यामुळे हे व्यवस्थित क्वेश्चन्स करा. मग त्याच्यात कोणते महत्वाचे पॉईंट्स आहेत बघा, बाउंडेड कर्व एक असणार आहे, एरिया बाउंडेड the curve हा एक पॉईंट असतो, आणि त्याच्यानंतर एरिया अंडर the curve, मग हा तुम्हाला कर्व फाइंड करता आला पाहिजे आणि त्याच्या इंटिग्रेशनचे लिमिट्स कुठून कुठपर्यंत घ्यायचे हे जर एकदा समजलं तर तुमचा पुढचा क्वेश्चन हा व्यवस्थित होणार आहे. हे झाले आपले 6 दिवसांचं, पहिल्या 6 दिवसांचं शेड्यूल असणार आहे. डे 7ला तुम्ही वेक्टर्स हा चॅप्टर घेणार आहे. मग वेक्टर चॅप्टर मधले महत्वाचे पॉईंट्स कोणते आहेत बघा, अल्जेब्रा ऑफ वेक्टर्स आणि वेक्टर ह्या चॅप्टरमध्ये 2-3 थेरम्स आहेत ते तुमचे महत्वाचे आहेत आणि हे थेरम पडतात तुम्हाला दरवर्षी. इंटरनल एक्सटर्नल थेरम असेल किंवा अल्जेब्रा ऑफ वेक्टर्सवरचे पहिले जे 4 थेरम्स आहेत त्यातले अल्टरनेट थेरम तुम्हाला पडतात. म्हणजे जर लास्ट इयरला एखादा थेरम असेल तर तो आलेला असेल तर तो दुसऱ्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी त्याचा अल्टरनेट थेरम आहे तर तो तुम्हाला येईल. मग त्याच्यानंतर ऍप्लिकेशन ऑफ वेक्टर्स, त्याच्यात वेक्टरचे ऍप्लिकेशन्स आहेत फोर्स फाइंड करण्यासाठी तर ते येऊ शकतात. आणि दुसरं आहे तर ट्रिपल प्रोडक्ट आणि ट्रिपल प्रोडक्टचे ऍप्लिकेशन्स, हे पॉईंट्स तुमच्यासाठी महत्वाचे आहेत. मग वेक्टर्स हा चॅप्टर महत्वाचा आहे कारण ऑप्शन्स हे धरलेला असेल तर 12 मार्कला, 9 ते 12 मार्कापर्यंत हा चॅप्टर येतो. आणि थेरम्स हे व्यवस्थित जर केलेले असेल, एक थेरम केला तर त्याला लगेच पुढचा जो थेरम असणार आहे तर ते एकमेकांना लाईन अप असतात. त्यामुळे एक थेरम तुम्ही व्यवस्थित करत असाल तर पुढचा थेरम आपोआप तुम्हाला जमणार आहे. त्यामुळे थेरम व्यवस्थित करा. थेरम जर तुमचे व्यवस्थित असतील तर तिथे मार्क जाण्याचे चान्सेस नसतात, कारण कॅल्क्युलेशन बेस्ड जे क्वेश्चन्स असतील तर तिथं एखाद्या वेळेस कॅल्क्युलेशन्स करताना तुमचे मिस्टेक्स होऊ शकतात. मग थेरममध्ये सहसा तुमच्या मिस्टेक होत नाही कारण तो थेअरी पार्ट असतो, त्यामुळे थेरम हे व्यवस्थित करा जेणेकरून तुमचे मार्क्स नाहीत गेले पाहिजे. मग आता बघा आठव्या दिवशी तुम्हाला डे 8ला कोणता घ्यायचा तर लाईन अँड प्लेन घ्यायचा. जसं मी तुम्हाला वेक्टर चॅप्टरमध्ये सांगितलेलं तसंच लाईन अँड प्लेन मध्ये पण थेरम्स आहेत तर ते थेरम व्यवस्थित करा. त्याच्यानंतर महत्वाचा पॉईंट कोणत्या पॉईंटवर फोकस द्यायचा बघा, इक्वेशन ऑफ अ प्लेन. जसं स्ट्रेट लाईन मध्ये लाईनच्या इक्वेशनवर आपण फोकस दिलेला तसं इक्वेशन ऑफ अ प्लेनवर तुम्हाला फोकस द्यायचा. त्याच्यानंतर डिस्टन्स फॉर्म्युला, तुम्ही 10th पासून कोऑर्डिनेट जिओमेट्री शिकताय त्यामुळे तुम्हाला डिस्टन्स फॉर्म्युले माहिती आहेत, ते फॉर्म्युले फक्त व्यवस्थित तुम्हाला वापरायचे आहेत.
त्याच्यानंतर angle between line and plane, line आणि प्लेन मधला अँगल फाइंड करण्यासाठी जे फॉर्म्युले तर ते व्यवस्थित करायचे. आता हे जे प्रत्येक चॅप्टर आपण बघतोय, ज्या ज्या दिवशी तुम्ही जो चॅप्टर करणार आहे त्या दिवशी मी पाठीमागे पण भरपूर वेळा सांगितले, पण जरी अजून कोणी केलेलं नसेल तर ज्या दिवशी तुमचा चॅप्टर होईल तर त्या दिवशी जो कोणता चॅप्टर असणार त्या चॅप्टरच्या फॉर्म्युलेच्या शीट्स ह्या सेपरेट ठेवा, जेणेकरून जे तुम्ही संध्याकाळचे 30 मिनिट देणार आहे तुम्ही झोपण्याच्या अगोदरचे, तर तिथं तुमच्याकडं चॅप्टर वाईज जर फॉर्म्युलाच्या शीट्स असतील तर तुम्हाला ते पटपट वापरता येणार आहेत. दुसरी गोष्ट, तुमचा वेळ वाचणार आहे आणि सारखं जर तुम्हाला डोळ्यासमोर दिसत असेल तर आपोआप फॉर्म्युले पाठ होणार आहे. त्यामुळे अजून जरी तुम्ही बनवलेले नसतील तर अजून सुद्धा बनवू शकता तुम्ही. त्या फॉर्म्युलेच्या शीट्स ह्या रेडी ठेवा, म्हणजे एक्झामच्या अगोदर 1-2 दिवस असतात तर तिथं तुम्हाला लाईट रिव्हिजन जी करणार आहे आणि ती फास्ट रिव्हिजन करायची असेल तर तुम्हाला ते फॉर्म्युले लर्न करणं बेटर पडणार आहे. तर डे 9ला आपण 2 चॅप्टर घेतोय. दोन्ही चॅप्टर हे छोटे छोटे चॅप्टर्स आहेत आणि तुम्ही प्रोबेबिलिटी ही 9th पासून शिकत आलेला आहे, त्यामुळे प्रोबेबिलिटी डिस्ट्रीब्युशन हा तुम्हाला सोपाच जाणार आहे. त्याच्यानंतर आहे तो बायनोमियल डिस्ट्रीब्युशन. बायनोमियल फॉर्म्युला फक्त तुम्हाला तिथं वापरायचा असणार आहे. त्यामुळे 2 चॅप्टर्स घेतोय आपण, छोटे चॅप्टर्स आहेत जे तुमचे एका दिवसात कव्हर होऊ शकतात. मग प्रोबेबिलिटी डिस्ट्रीब्युशन आणि बायनोमियल डिस्ट्रीब्युशन दोन्ही मिळून 5-5 मार्कसाठी चॅप्टर्स येतात, कधी 3 मार्क 2 मार्क असे वेटेज त्याचं राहतं. त्याच्यानंतर 10व्या दिवशी तुम्हाला काय करायचं, 10व्या दिवशी पण 2 चॅप्टर्स येणार आहेत, डिफरन्शियल इक्वेशन्स आणि LPP. LPP chapter खूप सोपा आहे, LPP अर्ध्या तासात म्हणले तर त्याची रिव्हिजन होते. आणि दुसरा कोणता तर डिफरन्शियल इक्वेशन्स, तर तुमचं इंटिग्रेशन आणि डेरिव्हेशनचा पार्ट क्लिअर असतो, त्यामुळे डिफरन्शियल इक्वेशन तुम्हाला सोपं जाणार आहे. आता डे 11ला मी ब्लँक सोडलेले आहे. का ब्लँक सोडले तर पहिले जे 10 दिवसाचं मी तुम्हाला शेड्यूल दिले तर त्या 10 दिवसांमधला जर छोटासा पार्ट काय राहिलेला असेल तर तो तुम्ही एका पेजवर लिहून घ्या. आणि 11व्या दिवशी काय करणार तुम्ही, जे काय पहिल्या 10 दिवसांमधला तुमचा काय जो पार्ट राहिलेला असेल ज्या पेजवर लिहिलेला आहे तुम्ही, तर तो पार्ट तुम्ही 11व्या दिवशी करणार आहे. आता बाय चान्स जर एखाद्या स्टुडंटचं पहिल्या 10 दिवसांचं शेड्यूल व्यवस्थित झालेलं असेल तर 11व्या दिवशी ते काय करणार आहेत तर फुल टेस्ट सोडवणार आहेत. फुल टेस्ट म्हणजे पूर्ण पार्ट 1 पार्ट 2 चा जो पूर्ण पेपर असणार आहे तुमचा, तर तो पूर्ण पेपर तुम्ही एका जागेवर बसून जसं एक्झामला तुम्ही वेळेवर पेपर सोडवता तर तसा तुम्हाला बसून सोडवायचा. आता डे 12 ला काय करणार आहे तुम्ही, 12व्या दिवशी इंटिग्रेशन आणि डिफरन्शियल इक्वेशनची रिव्हिजन करणार आहे. आणि ही रिव्हिजन असणार आहे तर ते तुमचे स्मार्ट वेनं रिव्हिजन असली पाहिजे. अगोदर तुम्ही कन्सेप्ट क्लिअर केलता, मग आता इथं रिव्हिजन मध्ये काय करणार आहे तुम्ही, कन्सेप्टवर थोडासा भर देणार आहे पण एक्झाम्पल्स जास्त सॉल्व्ह करणार आहे. टेक्स्टबुक मधले जे एक्झरसाइजचे क्वेश्चन्स आहेत किंवा सॉल्व्ड एक्झाम्पल्स आहेत, जे मोस्ट रिपीटेड झालेले क्वेश्चन्स असतील तर ते क्वेश्चन्स ह्या तुम्हाला 2 दिवसांमध्ये सॉल्व्ह करायचे. त्याच्यानंतर ना PYQ हे खूप जास्त सॉल्व्ह करायचं. लास्ट 3 इयरचे जे क्वेश्चन्स पेपर असणार आहे बोर्डचे तर ते तुम्हाला वेबसाईट्सवर मिळून जातील, तर त्या वेबसाईटवरून ते क्वेश्चन्स घेऊन ते सॉल्व्ह करायचे. ते जर सॉल्व्ह करताना काही अडचण आली तर तुम्ही रेफरन्स म्हणून तुम्ही गाईड यूज करू शकता. कोणत्याही पब्लिकेशनचे तुम्ही यूज करा, पण डायरेक्ट तुम्ही यूज करू नका. अगोदर तुम्ही स्वतः सॉल्व्ह करा आणि जिथे कुठे मिस्टेक झालेली असेल त्याच्यासाठी फक्त तुम्ही ते रेफरन्स म्हणून यूज करा. त्याच्यानंतर 13व्या दिवशी तुम्ही डेरिव्हेटिव्हची रिव्हिजन करणार आहे. मग ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह, डिफरन्सिएशन हे सगळंच त्याच्यात येणार आहे. आणि एक तुम्हाला फुल टेस्ट सॉल्व्ह करायची. जर तुमची इथे एक झालेली असेल तर इथं तुमची दुसरी टेस्ट असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय कळेल की तुमचा अभ्यास नक्की किती झालाय आणि कोणते चॅप्टर्स तुम्हाला अजून सुद्धा वीक वाटतात तर ते तुम्हाला समजेल. त्यामुळे कमीत कमी 2 तरी तुम्ही फुल टेस्ट सोडवणं हे खूप गरजेचं आहे. डे 14ला तुम्ही ग्राफची प्रॅक्टिस करणार आहे आणि सर्किट डायग्रामची प्रॅक्टिस करणार आहे. ग्राफची प्रॅक्टिस म्हणजे लिनियर प्रोग्रामिंग जो चॅप्टर आहे तुमचा, तर तिथे तुम्हाला फिजिबल सोल्युशन फाइंड करायचं असतं, रिजन फाइंड करायला लागतो, तर त्याची प्रॅक्टिस आणि सर्किट डायग्राम ज्या तुम्हाला लॉजिक चॅप्टरमध्ये येतील तर त्याची प्रॅक्टिस तुम्हाला 14व्या दिवशी करायची. आणि जो 15वा दिवस आहे तर त्या दिवशी तुम्ही काय करणार आहे तर फक्त फॉर्म्युलांची रिव्हिजन करायची आणि थेरमची रिव्हिजन करायची. त्यावेळेस तुम्ही जास्त लोड द्यायचा नाही, एकदम लाईट रिव्हिजन करणार आहे तुम्ही. जे फॉर्म्युले होते तुम्ही अगोदर ऑलरेडी केलेले आहेत ते फक्त रिवाइज करायचे, कशासाठी तर तुमचे जास्त प्रॅक्टिस होण्यासाठी म्हणून. आता हे झालं 15 दिवसांचं शेड्यूल तुम्हाला दिलेलं आहे. आता भरपूर विद्यार्थ्यांच्या मनात असेल की टेन्शन खूप आले, तर ह्या 15 दिवसात बिलकुल टेन्शन घेऊ नका किंवा बोर्डची एक्झाम चालू झाल्यानंतर सुद्धा तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. भरपूर विद्यार्थी काय करतात, जसे एक्झाम जवळ येईल तसं तसं तुम्ही जास्त जागण्याचा प्रयत्न करता, तुम्ही रात्री खूप लेट नाईट स्टडी करत बसता, तर त्यामुळे काय होतं तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास होतो किंवा तुमचे चॅप्टरवर किंवा एक्झामचा स्टडी करण्यावर बिलकुल लक्ष लागत नाही, पण नुसतंच तुम्ही जागा राहण्याचा प्रयत्न करता. तर ह्या 15 दिवसात आतापासूनच सवय लावा की तुम्हाला पुरेशी झोप घ्यायची, कमीत कमी 8 तासाची तुमची झोप ही झाली पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लास्ट 15 डेजचा स्टडी प्लॅन सांगितलाय. व्हिडिओ जर हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये रेडी लिहा. ज्या ज्या विद्यार्थ्यांना मॅथ्सची भीती वाटते अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून बोर्डच्या एक्झामसाठी आणि स्टडीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.